Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील जिल्हा परिषद माध्यमिक हायस्कूल तलवाडा येथील शाळेच्या समोर असलेल्या मैदानात रात्रीच्या पावसामुळे तळ्याचे स्वरूप आले असून अनेक वर्षापासून जिल्हा परिषद शाळेला लागलेली घरघर कधी थांबणार? शाळेच्या इमारतीची दुरवस्था पाहून त्यासमोरील असलेल्या या मैदानावरती रात्रीच्या पावसामुळे पाणी साचल्यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी कसरत. या मैदानात साचलेल्या पाण्यातून रस्ता काढत शाळेत प्रवेश करावा लागतो. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात या मैदानात साचलेले पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी एक मोठा नाला असायचे, मात्र भीती बाहेर जे काही अतिक्रमण करून आपले दुकान थाटावले आहे. या दुकानामुळे मैदानावर साचलेले पाणी बाहेर निघण्यासाठी जागा शिल्लक राहिली नाही. जिल्हा परिषद यांच्याकडून ग्रामपंचायतला पंचवीस टक्के निधी हा शाळेसाठी खर्च करण्याचे आदेश असताना देखील त्या निधीमध्ये अद्यापही कुठलेच काम जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी झाले नसून यामुळे हा नाहक त्रास शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना सहन करावा लागत असल्याचे देखील बोलत जात आहे. असाच जर चालत राहिलं तर भविष्यामध्ये जिल्हा परिषद शाळा ही एक कोंडवाडा होते की काय, असा प्रश्न पालकवर्गमध्ये संतप्त सवाल निर्माण होताना दिसू लागला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे मुद्दामून दुर्लक्ष करतात की काय, असं देखील बोलले जात आहे. जर हा निधी शाळेसाठी येत असेल तर त्या निधीचा योग्यरित्या वापर करण्यात येत नसल्याचे पालक नितीन पाखले यांच्याकडून बोलले जात आहे. जिल्हा परिषद शाळेत येणाऱ्या मुलींसाठी बाथरूम ही व्यवस्था नसल्याचे मुलींच्या पालकांकडून चर्चेला उधाण येऊ लागले आहेत, अशी माहिती डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. प्रथम या स्वातंत्र्य दिनाच्या BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE चॅनलच्या वतीने आपल्याला अ, हार्दिक शुभेच्छा. आज गेवराई तालुक्यातील तलवाडा या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा गेली एकोणऐंशी वर्षे झाले या देशाला स्वातंत्र्य मिळून आणि स्वातंत्र्य होत असताना खरोखरच आज देश स्वातंत्र्य झालाय का? खरोखर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल, कारण जिल्हा प- गेवराई तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा तलवाडा या ठिकाणी पाहिलं, प्रांगणात जर पाहिलं तर किती किती पाणी साचलेलं आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त वरुण राजांनी देखील या ठिकाणी आपलं आगमन करत या तिरंग्याचं स्वागत केलं आहे. पण खरोखरच आज खरंच या ठिकाणी अ, देश स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्षे होत आहे, तरी पण या देशाचा जो काही कारभार आहे हा पूर्णपणे पारतंत्र्यात असल्यासारखा दिसून येतोय. विद्यार्थी, शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी बघितलं आपण ग्राउंडच्या याच्यामध्ये जे पाहिलं आहे की पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. पाणी साचल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना येण्यास जाण्यासाठी या ठिकाणी जागा नाहीये आणि रस्ता नसताना देखील विद्यार्थी या पाण्यातून पूर्णपणे अ, आपली अ, मार्ग काढतात आणि मार्ग काढून या ठिकाणी रस्ता अ, येण्याचा मार्ग शोधतायत आणि खरं तर पाहिलं तर गेवराई तालुक्यातील तलवाडा सर्कलची जिल्हा परिषद शाळा आहे आणि शाळा पूर्णपणे मोठी शाळा आहे. प- पहिली ते दहावी पर्यंत या ठिकाणी शाळा आहे. काही ठिकाणी बाजूलाच माध्यमिक विद्यालय देखील आहे. पण गेवराई तालुक्यामध्ये जे काही अ, कारभार चाललेला आहे आणि या कारभारामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास आणि त्याच लोकांच्या माध्यमातून ज्या गोरगरीब लेकरांच्या शिक्षणासाठी जे काही शासनाला जो निधी दिलेला असतो तो निधीचा योग्यरित्या वापर होतोय का? वापर होत असताना रात्री महाराष्ट्र देशाच्या भारत देशाच्या राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती मुर्मूजी यांनी सांगितलं की गोरगरिबांना या देशामध्ये आरोग्य आणि शिक्षण हे फुकट व्हायला पाहिजे आणि फुकट होत असताना खरंच फुकट आहे का? माननीय राष्ट्रपती महोदय, आपल्याला मी अ, सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये गोरगरिबांच्या लेकरांचे शिक्षण हे पूर्णपणे बाजारीकरण होत आहे. बाजारीकरण होत असताना या सर्वसामान्य लेकरांना न्याय देणार कोण? या न्यायासाठी जर आज जिल्हा परिषद शाळेमध्ये जर अ, येणारा जो निधी आहे, जो शाळेला निधी दिला जातो शासनाकडून, तो निधीचा योग्यरित्या वापर होतोय का? आणि निधीचा वापर जर होत नसेल तर सर्वसामान्य मुलांना आणि या लेकरांचं शिक्षण, आरोग्य हे खरंच मोफत आहे का? आपण समोर पाहू शकता की किती या अ, जिल्हा परिषद शाळेचा हा जो पटांगण आहे आणि पटांगणामध्ये पूर्णपणे या मैदानामध्ये जे काही पाणी साचले, आता बघू शकता बघा लेकरं कशी या ठिकाणी पूर्ण ग्राउंडच्या आतून म्हणजे बाहेर येण्यासाठी जे काही अ, हे करतायत, रस्ता पाहतायत आणि त्या रस्त्याच्या माध्यमातून आपला रस्ता काढून या ठिकाणी बाहेर जाण्याचा प्रयत्न करतायत. मग महाराष्ट्र सरकारला नेमकं सिद्ध करायचं काय? या स्वातंत्र्य दिनानिमित्त खरंच एक बोलावंसं वाटतं. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्षे होत असताना देखील महाराष्ट्रामध्ये ही दुर्दैवी अवस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे आणि जिल्ह्यात असताना याकडे प्रशासन का दुर्लक्ष करतंय हा मोठा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण प्रत्येक वेळेस अ, नवनवीन जी आर काढतायत आणि जी आर काढून आपण सांगतायत जिल्हा परिषदला ही योजना लागू झाली पाहिजे, जिल्हा परिषद शाळेला ती योजना लागू झाली. पण साहेब, आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की गोरगरिबांचं जर मुलांचं शिक्षण तुम्हाला जर खरंच मोफत करायचं असेल तर त्यांना भौतिक सुविधा देणं महत्वाचे आहे आणि जोपर्यंत भौतिक सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करत नाहीत तोपर्यंत सर्वसामान्य आणि गोरगरीब लेकरांच्या मुलांचं शैक्षणिक वर्ष हे पूर्ण धोक्यात आहे. आज पाऊस आलाय, पाऊस आल्याच्या नंतर देखील हीच परिस्थिती आणि पाऊस नसताना देखील या ठिकाणी परिसरामध्ये देखील आपण परिसर पाहू शकतो आणि परिसरात समोर जी काही जिल्हा परिषद शाळा आहे ही जिल्हा परिषद शाळेचं पटांगण आणि हा गेट आहे, हा गेट मध्ये आपण पाहू शकता आणि या गेट समोर जे काही घाणीचं साम्राज्य आहे, प्रत्येक वेळेस जिल्हा परिषद शाळेला ध्वजारोहण करत असताना किंवा त्या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम करत असताना अतिथी येण्याचा जो अ, मार्ग आहे, जो शाळेचा फ्रेंडली गेट आहे, या गेट समोर आपण पाहू शकता की घाणीचं साम्राज्य किती आहे. प्रत्येक वेळेस या ठिकाणी शाळेसमोर अतिक्रमण काढण्याचा देखील संदर्भ काढला जातो, पण कुठल्याही अधिकाऱ्यांनी आज याची दखल घेतली जात नाही आणि दखल न घेतल्यामुळे या प्रशासनाला नेमकं सिद्ध करायचं काय की कारण जोपर्यंत ही जिल्हा परिषद शाळा वाचणार नाही तोपर्यंत सर्वसामान्य या मुलांचं भवितव्य घडणार नाही आणि तुम्हाला हे सिद्ध करायचं की काय, असा संतप्त सवाल या ठिकाणी पालकवर्गातून होतोय.
या ठिकाणी जर खरं जर पाहिलं तर दुर्दैवी अवस्था बघू शकता. हे बघा, हे बघा मुलं कसे या ठिकाणी पाण्यात आपला मार्ग शोधतायत. मार्ग शोधत असताना कुणाचे शूज भिजले जातात, त्या ठिकाणी ड्रेस भिजले जातात. आज शाळेचा एवढा मोठा महाराष्ट्राचा आणि देशाचा जे काही उत्सव आहे, जो सण आहे, स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण काय नेमकं सिद्ध करायचं काय आणि कशा पद्धतीने आपण साजरा करतोय हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं आहे. जर असं जर घाणीचं साम्राज्य राहिलं तर घाणीचं साम्राज्य राहिलं तर या ठिकाणी या मुलांना या मुलांचं जे काही आरोग्य संपन्न आहे, जे काही आरोग्य हे पूर्णपणे धोक्यात येईल आल्याशिवाय राहणार नाही. याची सर्वस्व जबाबदारी शासनाच स्वतः प्रशासन जबाबदार असतं. प्रत्येक वेळेस आपण पंचायत समिती कार्यालय, शिक्षण विभाग यांना देखील पत्रव्यवहार करून देखील सांगण्यात आलं होतं, पण अद्यापही या ठिकाणी कसल्याही प्रकारची भरीव निधी या जिल्हा परिषद शाळेला का मिळत नाही? निधी मिळतो तर मग या निधीचा वापर कशा पद्धतीने केला जातो आपण पाहू शकता. बघा आता हे मुलं या ठिकाणी या एक गीत आहे बघा, ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा पाऊस आला मोठा. या ठिकाणी पाऊस आला मोठा, पण या जिल्हा परिषद शाळेला शिक्षण घेणारे विद्यार्थी शिक्षण घेणारे विद्यार्थी बघा या ठिकाणी रस्ता काढून आपला मार्ग बाहेर येण्यासाठी मार्ग शोधतायत आणि अनेकांना उत्साही वाटतं, पण दुर्दैवी अवस्था पाहिलं जिल्हा परिषद शाळेची जी काही इमारत आहे ती इमारत देखील या ठिकाणी दुरावस्था झाली आणि दुरावस्था होत असताना प्रशासन याकडे कामून दुर्लक्ष करतं. याचा या प्रश्नाचं उत्तर या सरकारने द्यावं आणि याच उत्तराच्या माध्यमातून सर्वसामान्य मुलांचं शिक्षण हे खरोखर राष्ट्रपती महोदयांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्य मोफत व्हावं आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेला या ठिकाणी न्याय द्यावा, एवढंच या ठिकाणी सांगायचंय. आपण तलवाडा परिसरात देखील या ठिकाणी जाणार आहोत. या जिल्हा परिषदच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आणि तलवाडा ग्रामपंचायतच्या माध्यमातून नेमका विकास झालाय कुठं हे देखील त्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहूया आपण पुढं गावामध्ये चक्कर मारू.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.